पुष्पाताई भुकेने खूप व्याकुळ झाल्या होत्या. त्यांच्या सुनेने त्यांना सकाळपासून काहीही खाण्यासाठी दिलं नव्हतं. कारण नाश्त्यामध्ये त्यांनी मुळ्याचे पराठे बनवले होते आणि सर्व पराठे संपून गेलेले. त्यामुळे आता पुष्पाताई दुपारच्या जेवणाची वाट पाहू लागल्या. पण सुनेने सकाळचा नाश्ता जास्त खाल्ला होता, त्यामुळे ती दुपारचे जेवण बनवतच नव्हती. शेवटी खूप भूक लागल्यामुळे पुष्पाताई सुनेच्या खोलीत गेल्या आणि म्हणाल्या, अगं सुनबाई, मला खूप भूक लागली आहे. मला काहीतरी खाण्यासाठी दे. पुष्पाताईंचं बोलणं ऐकून त्यांची सून श्वेता तोंड वाकडं करत म्हणू लागली, तुम्हाला काही कामधंदे तर नाहीत, पण तरीही दिवसभर कशी काय भूक लागते? ते बघा, तिथे टेबलावर भाजलेले चणे ठेवले आहेत, तेच खाऊन पाणी पिऊन घ्या. आज दुपारी मी माझ्या मैत्रिणींसोबत बाहेर जाणार आहे, त्यामुळे आता जेवण रात्रीच बनवलं जाईल. हे ऐकून पुष्पाताईंचा चेहरा उतरून गेला. त्या हळूच आवाजात म्हणाल्या, अगं सुनबाई, तू जर म्हणत असशील तर मीच किचनमध्ये काहीतरी बनवून घेते. त्यावर श्वेता त्यांच्यावर रागाने भडकली आणि म्हणाली, आता एका व्यक्तीसाठी काय जेवण बनवायचं? असं बडबड करत ती स्वयंपाकघरात गेली. तिने फ्रीज उघडून पाहिला तर फ्रीजमध्ये शिळ्या चपाती ठेवल्या होत्या. तिने त्या चपाती काढल्या आणि लोणच्यासोबत एका प्लेटमध्ये वाढून घेतलं. ती प्लेट सासूसमोर ठेवत म्हणाली की हे खाऊन घ्या. असं म्हणून ती स्वतःची पर्स घेऊन घराच्या बाहेर निघून गेली. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे चपाती अगदी कडक झाल्या होत्या. तसेच त्याच्यातून थोडासा दुर्गंध येत होता. त्यामुळे पुष्पाताईंना खूप राग आला आणि त्यांनी रागाने त्या चपात्या कचऱ्याच्या डब्यात टाकून दिल्या. त्यानंतर त्या किचनमध्ये गेल्या आणि त्यांनी डब्यातून डाळ आणि तांदूळ काढलं. त्यांनी स्वतःसाठी गरम गरम खिचडी बनवली आणि तसंच ती खिचडी पुदिना कोथिंबीरच्या चटणीसोबत खाल्ली. त्यानंतर त्यांनी सर्व भांडी धुवून परत जागेवर ठेवून दिली. तसेच संपूर्ण किचनसुद्धा साफ केलं. नंतर त्या गपचूपपणे स्वतःच्या खोलीत जाऊन झोपल्या. सुनेने नकार दिला असला तरी ते घर त्यांचंच होतं आणि त्या स्वतः स्वतःसाठी जेवणही बनवू शकत होत्या. त्यामुळे रागाच्या भरात त्यांनी जेवणही शिजवून खाल्लं. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी त्या त्यांच्या खोलीत बसल्या होत्या. तेवढ्यात त्यांचा मुलगा अविनाश त्यांच्याकडे आला आणि म्हणाला, आई, आजकाल महागाई किती वाढली आहे ना, त्यामुळे घर खर्च चालवणं कठीण होत चाललंय. वर बाबांच्या तेराव्याचं कार्यातसुद्धा खूप खर्च झाला होता.
त्यामुळे मी विचार करत आहे की जर मी एक खोली भाड्याने दिली तर मला घरखर्चासाठी थोडीशी मदत होईल. पुष्पाताई हळूच म्हणाल्या, बाळा, तुला जे योग्य वाटेल तसं कर. अविनाश स्वतःचा गळा साफ करत म्हणाला, मग आई, तू तुझी खोली रिकामी कर आणि छोट्या खोलीत शिफ्ट हो. आम्ही हीच खोली भाड्यावर देऊ. छोट्या खोलीमध्ये टॉयलेट बाथरूम नाही, म्हणून ती खोली कोणीही भाड्यावर घेणार नाही. मुलाचे असे शब्द ऐकून पुष्पाताई अगदी हैराण झाल्या. त्या म्हणाल्या, अरे पण ती राहण्यायोग्य खोली आहे का? ती तर अडगळीची खोली आहे आणि जर मी तिथे राहायला गेली तर मी टॉयलेट बाथरूमला कसं जाणार? त्यावर मुलगा म्हणाला, अगं आई, तू तर घरातलीच आहेस ना, तुला काहीही अडचण होणार नाही. पण येणाऱ्या भाडेकरूंना सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून द्याव्या लागतील. तसंही ही खोली खूप मोठी आहे आणि बाबा गेल्यानंतर तुला इतक्या मोठ्या खोलीची काय गरज आहे? पुष्पाताई गप्प झाल्या. काही वेळ विचार केल्यानंतर त्या म्हणाल्या, वर गच्चीवर बांधलेली खोलीसुद्धा तू भाड्याने देऊ शकतोस ना? तिथे सर्व सुविधाही उपलब्ध आहेत. त्यावर अविनाश म्हणाला, नाही आई, ती खोली घरात आलेल्या पाहुण्यांसाठी ठेवली आहे. तुला तर माहीत आहेच ना की श्वेताच्या माहेरची लोकं तिला कधीही भेटायला येतात. त्यामुळे ती खोली आपल्याला पाहुण्यांसाठी ठेवावी लागेल. पुष्पाताईंना कळालं होतं की त्यांच्या मुलाने सध्या राहणारी त्यांचीच खोली भाड्यावर देणार असा ठाम विचार केला आहे. यामध्ये त्या काहीच बोलू शकत नव्हत्या. कारण तसेही म्हातारपणात त्यांचा मुलगा आणि सून यांच्यावरच त्या अवलंबून होत्या. त्यांना कळालं की आता मुलाची गोष्ट ऐकण्यातच त्यांचं भलं आहे. त्यांनी त्यांचं थोडंफार सामान गोळा केलं आणि छोट्या खोलीत शिफ्ट झाल्या. जुन्या अडगळीच्या वस्तूंमध्ये राहताना त्यांना गुदमरल्यासारखं वाटू लागलं. पण तरीही त्या कशातरी आयुष्याचे उरलेले दिवस घालवत होत्या. काही दिवसात भाडेकरूही आले होते आणि सर्व काही पूर्वीप्रमाणे चालू झालं होतं. घरात जो भाडेकरू आला होता त्याचं नाव दीपक होतं. दीपक एक एका एन ओ जीमध्ये काम करत होता. जेव्हा त्यांनी पुष्पाताईंना घरात दुर्लक्षित अवस्थेत पाहिलं तेव्हा त्याला खूप वाईट वाटलं. हळूहळू त्यांची पुष्पाताईजवळची ओढ वाढत गेली. एका अनोळखी व्यक्तीला आपली काळजी करताना पाहून पुष्पाताईंना खूप बरं वाटलं. मुलगा आणि सून यांना त्यांच्याशी काहीही देणंघेणं नव्हतं. सून उरलेलं अन्न त्यांच्यासमोर टाकायची आणि मुलगा कधी त्यांच्या खोलीत डोकवायलाही येत नव्हता. पुष्पाताईंना फार पूर्वीच समजलं होतं की त्यांचा मुलगा बदलला आहे. पण तरीही त्या तिथेच पडून होत्या आणि जणू डोळे मिटून सगळं पाहत होत्या. कारण म्हातारपणात त्यांना दुसरा कसलाच आधार नव्हता. मुलगा घरखर्च चालवायचा, त्यामुळे दोन चपात्यांसाठी त्या आपल्या मुलावर अवलंबून होत्या.
कधीकधी त्या खूप रडायच्या, कारण त्यांचे पती विनायकराव देखील त्यांच्या मुलाच्या निष्काळजीपणामुळेच हे जग सोडून गेले होते. पुष्पाताईंना कुठे ना कुठे माहीत होतं की त्यांच्या नवऱ्याच्या मृत्यूला त्यांचा मुलगा आणि सून जबाबदार आहेत. पण त्यांना तोंड उघडून काहीच बोलता येत नव्हतं. विनायकराव जेव्हा कामावर जायचे तेव्हा पती-पत्नी दोघांनाही घरात खूप मान होता. विनायकराव त्यांच्या संपूर्ण पगारातून घर सांभाळत होते. पण जेव्हा त्यांना काम करायला जमत नव्हतं तेव्हा त्यांनी आपल्या मुलाला घरखर्चासाठी मदत करण्यास सांगितले. यावर अविनाश नाराज झाला होता, कारण जोपर्यंत त्याचे वडील घर चालवत होते तोपर्यंत त्याची सर्व कमाई तो वाचवत होता, पण आता त्यालाच घरखर्च भागवायचा होता. हळूहळू त्याला त्याच्या आई-वडिलांचा खर्च बोजा वाटू लागला, पण तोंड उघडून काही बोलू शकत नव्हता. या दरम्यान एकदा विनायकरावांची तब्येत बिघडली. डॉक्टरांकडे गेल्यावर त्यांना न्यूमोनिया झालाय असं समजलं. डॉक्टरांनी काही महागडी औषधे दिली. पण अविनाशने अर्धी औषधं आणली आणि उरलेली अर्धी अजिबात आणली नाहीत. सुरुवातीला जेव्हा विनायकरावांची प्रकृती थोडीफार सुधारली तेव्हा त्याने औषधं आणणे बंद केले. विनायकरावांनीसुद्धा स्वतःच्या शरीराकडे फारसे लक्ष दिले नाही. पण एका रात्री त्यांना श्वास घेण्यास त्रास होऊ लागला तेव्हा पुष्पाताई घाबरल्या. मध्यरात्री त्यांनी मुलाच्या खोलीचा दरवाजा ठोठावला आणि म्हणाल्या, बाळा, चल, तुझ्या वडिलांची तब्येत खूप बिघडली आहे. आपण त्यांना डॉक्टरांकडे घेऊन जाऊ. तेव्हा अविनाश म्हणू लागला, आई, आता मला झोपू दे. मला खूप झोप आली आहे. आपण बाबांना सकाळी डॉक्टरांकडे घेऊन जाऊ. पुष्पाताई रात्रभर आपल्या पतीजवळ अस्वस्थपणे बसून राहिल्या. कधी त्या त्यांच्या छातीला तेल लावून मालिश करायच्या, तर कधी त्या त्यांना वाफ द्यायच्या. पण त्यांच्या नशिबात काहीतरी वेगळंच लिहिलं गेलं होतं. सकाळपर्यंत विनायकरावांना स्वतःचे प्राण गमवावे लागले होते. घरात शोकाकुल शांतता पसरली होती. अविनाश रडण्याचे नाटक करू लागला. त्यांची सून ढसाढसा रडत होती. तिला पाहून असं वाटत होतं की जणू तिला सासऱ्याचे जाणे सहन होत नव्हते. पण पुष्पाताई आतून खूप दुखावल्या होत्या. त्यांना काहीच बोलता येत नव्हतं. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते आणि ओठ थरथरत होते. जणू त्यांना ओरडून म्हणायचं होतं की आता तुम्ही दोघं रडण्याचे नाटक का करत आहात? तुमच्या वडिलांच्या मृत्यूला तुम्ही जबाबदार आहात. पण त्या काहीच बोलू शकल्या नाहीत. मुलाने सर्व विधी अतिशय चांगल्या प्रकारे पार पाडले. अंत्यसंस्काराची मेजवानी देखील खूप भव्य झाली होती. पण पुष्पाताईंच्या मनात हा विचार वारंवार टोचत होता की जर आपल्या मुलाने निष्काळजीपणा दाखवला नसता तर कदाचित आज त्यांचा नवरा सुरक्षित राहिला असता.
त्यानंतर मुलगा आणि सुनेच्या वागण्यात अचानक बदल झाला. पुष्पाताईसुद्धा आतून दुखावल्या गेल्या. त्यामुळे त्यांनाही आता त्यांच्या मुलाकडून काहीच अपेक्षा उरल्या नाहीत. पण अशा मुलांना आपण काहीही धडा शिकवू शकलो नाही, ही गोष्ट त्यांना आतून खात होती. एके दिवशी त्यांचा भाडेकरू दीपक त्यांच्याकडे आला आणि त्याने पुष्पाताईंना काही गोष्टी समजावून सांगितल्या. हे ऐकून पुष्पाताईंच्या डोळ्यात एक वेगळीच चमक आली. दुसऱ्या दिवशी सकाळी पुष्पाताई आपल्या मुलाकडे आल्या आणि म्हणाल्या, हे बघा, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. मला असं वाटतंय की तुम्हा लोकांना माझ्यासोबत राहणं खूप कठीण जातंय. म्हणूनच मी ठरवलं आहे की आत्तापासून मी वृद्धाश्रमात राहील. पुष्पाताईंचं बोलणं ऐकून त्यांची सून आनंदाने उड्या मारू लागली. मुलाने आईसमोर थोडेसे दुःखी असल्याचे ढोंग नक्कीच केले, पण पुढच्या क्षणी पुष्पाताई दणक्यात म्हणाल्या, अरे बाळा, तुला एवढे दुःखी व्हायची गरज नाही आणि सूनबाई, तुला एवढं आनंदी व्हायची गरज नाही. आधी माझं पूर्ण ऐका. पुष्पाताईंचं म्हणणं ऐकून दोघेही तिच्या चेहऱ्याकडे पाहू लागले. तेव्हा पुष्पाताई हसत हसत म्हणाल्या, आजपासून मी वृद्धाश्रमात राहील हे खरं आहे, पण या घरातून मी कुठेही जाणार नाही. कारण मी या घरालाच वृद्धाश्रमात रूपांतरित करत आहे. आता इथे तुमच्यासारखी नालायक मुलं नाही तर माझ्यासारखे छळलेले म्हातारे आईवडील येणार आहेत आणि हाच माझा अंतिम निर्णय आहे. हे ऐकून अविनाशचे भान हरपले. श्वेता नवऱ्याकडे आश्चर्याने पाहू लागली. त्यांना वाटले होते की आता पुष्पाताई हे घर सोडून जात आहेत म्हणून ते आता या घरात शांतपणे राहतील. आता त्यांना कोणत्याही वृद्ध व्यक्तीची जबाबदारी घ्यावी लागणार नाही. तसेच त्यांना कोणत्याही आजारी व्यक्तीची काळजी घ्यावी लागणार नाही असं वाटत होतं. पण इथे पुष्पाताईंनी संपूर्ण डाव वळवला होता. आईचे बोलणे ऐकून अविनाश रागाने म्हणाला, तुझं डोकं खराब तर झालं नाही ना? या घरावर माझा हक्क आहे. तू या घराला वृद्धाश्रमात कसं बदलू शकतेस? पुष्पाताई रागाने म्हणाल्या, घर माझ्या नावावर आहे आणि तरीही तुम्ही मला खूप त्रास देत आलात. छोट्या छोट्या गोष्टींसाठी माझा अपमान केलात. आजारपणात माझी काळजी घेतली नाही. मला खाण्यापिण्यालाही त्रास दिलात. तुमच्या वडिलांचेही उपचाराअभावी निधन झाले आणि जर मी आज कोणतेही कठोर पाऊल उचलले नाही तर माझीसुद्धा अशीच अवस्था होईल. म्हणूनच मी ठरवलं आहे की मुलांच्या खोटेपणापासून मुक्त होऊन आता मला स्वतःला विचार करायचा आहे. अविनाश विनवणी करू लागला, आई, आम्हाला माफ कर. आत्तापासून आम्ही तुझी पूर्ण काळजी घेऊ. आम्ही तुझी सेवा करू आणि तुझ्याशी चांगलं वागू. पण कृपया या घराला वृद्धाश्रमात बनवू नकोस.
आई, तू जरा विचार कर, माझं काय होईल, माझ्या मुलांचं काय होईल? पुष्पाताई गंभीर स्वरूपात म्हणाल्या. मी आणि तुझ्या बाबांनी तुमचं अशा प्रकारे संगोपन केलं आहे की तू स्वतःची आणि तुझ्या कुटुंबाची काळजी घेण्याइतपत सक्षम आहेस. मी आता तुझ्या कुटुंबाचा भाग नाही, मग मी तुझ्याबद्दल कसा विचार करू? तू तुझ्या कुटुंबाची स्वतः काळजी कर. बाकी तुला माझी काळजी करण्याची काहीच गरज नाही. आणि लवकरात लवकर हे घर सोडून जा, कारण आता या घरात नवीन सदस्य येणार आहेत. असं म्हणून त्या त्यांच्या खोलीत गेल्या आणि अविनाश आणि श्वेता स्तब्धपणे उभे राहिले. ते अतिशय हुशारीने आईची काळजी घेणं टाळत होते. थोडे पैसे वाचवण्यासाठी आजारी पडलेल्या आईचे त्यांनी उपचारही करून घेतले नाहीत. पण आज पुष्पाताईंनी असा निर्णय घेऊन त्याला अचूक प्रतिउत्तर दिले होते. महिन्याभरातच अविनाश आणि श्वेता घरातून निघून गेले होते आणि पुष्पाताईंनी तिच्यासारख्या छळलेल्या लोकांना घरात आश्रय देऊन हे सिद्ध केलं होतं की आजकालच्या काळात जर मुलांनी म्हाताऱ्या लोकांसोबत चुकीचं वागलं तर वयस्कर लोकसुद्धा निर्णय घेण्यासाठी सक्षम आहेत. दीपकच्या मदतीने आता ते वृद्धाश्रम अगदी व्यवस्थितपणे चालत आहे. तर मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि नव्या गोष्टी ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.